नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी Chandrakant, PCK Food Tech Solutions Private Limited, Pune. आज आपण महाराष्ट्रातील नामांकित कंपनीकडनं महाराष्ट्रामधले कधीच, महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामधले कधीच न बंद होणारे असे 5 व्यवसाय, त्याची माहिती आज तुम्ही या ठिकाणी बघताय. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी आणि अशीच माहिती घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला. उद्योजक मित्रांनो, पहिला उद्योग पशुखाद्य निर्मिती, दुसरा उद्योग आटा प्लांट, तिसरा उद्योग बेसन प्लांट, चौथा उद्योग मसाला प्लांट, पाचवा उद्योग पोहा प्लांट. मित्रांनो, असे हे 5 उद्योग आहेत जे की कधीच बंद नाही होणार. तुमचा कोविड येऊ द्या नाहीतर काही पण येऊ द्या, कारण की माणूस खाणं बंद करू शकत नाही. त्यामुळे हे 5 व्यवसाय 100% चालणार. तर या 5 व्यवसायाची मी तुम्हाला माहिती सांगतोय. त्याच्यामध्ये पशुखाद्य निर्मिती उद्योग, पशुखाद्य निर्मिती उद्योगमध्ये तुम्ही आता याच मध्ये मक्का भरडा पण बनवू शकता, पशुखाद्य बनवू शकता, कोंबडी खाद्य बनवू शकता आणि यासाठी एक साधारणतः इन्व्हेस्टमेंट तुम्हाला लागते 2 ते 4 लाखाच्या आतमध्ये. याच्यामध्ये ही इन्व्हेस्टमेंट डिपेंड आहे की तुम्ही कुठला प्लांट घेताय, मॅन्युअल घेताय, सेमी ऑटोमॅटिक घेताय, ऑटोमॅटिक घेता. थोडक्यात हा व्यवसाय चालू करण्यासाठी 2 ते 4 लाख रुपये लागतील. ओके, दुसरा आपण जाऊया आटा प्लांट. आटा प्लांटमध्ये आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आटा बनवू शकता. रागी आटा, नाचणी आटा, व्हीट फ्लोअर आटा, त्यानंतर राईस आटा, मेज आटा, असे वेगवेगळे पीठ तुम्ही याच्यामधनं बनवू शकता. या प्लांटसाठी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आहे साधारणतः 1.5 लाखापासून 3 लाखापर्यंत हा व्यवसाय तुम्ही चालू करता आणि करू शकता आणि मागणी खरंच फार जास्त आहे उद्योजक मित्रांनो. तिसरा जो आहे तो आहे आपला बेसन प्लांट. बेसन प्लांट तुम्ही जर विचार केला उद्योजक मित्रांनो तर तुमच्या घरात इतके प्रॉडक्ट्स आहेत की तुम्ही ते बेसनशिवाय बनवू शकत नाही. तुमच्या भाजीला बेसन लागते, वड्याला लागते, फरसाणला लागते, स्वीट मार्टला लागते, लाडूला लागते, असे अनेक आहेत की जे तुमच्या घरामध्ये या बेसनचा वापर केला जातो. हा व्यवसाय तुम्ही एक साधारणतः 1 लाखापासून 3 लाखापर्यंत चालू करू शकता. याच्यामध्ये पण तुम्हाला मी ज्या इन्व्हेस्टमेंट सांगतोय ह्या इन्व्हेस्टमेंट तुम्ही कशा प्रकारचा प्लांट चालू करताय त्यावरती अवलंबून आहे. मॅन्युअल करताय, सेमी करताय, ॲटो करताय, किती कॅपॅसिटीचा करताय, यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. उद्योजक मित्रांनो, चौथा प्लांट जो आहे तो मसाला प्लांट.
आता हा तर प्लांट असा आहे की दररोजच्या सकाळच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये लागतंय म्हणजे लागतंय मसाला, त्यामुळे खूप जास्त मागणी आहे. तुम्ही हा व्यवसाय 100% चालू करा. या व्यवसायासाठी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आहे 50,000पासून ते तुम्हाला 2 लाखापर्यंत. आता मित्रांनो, हा चौथा व्यवसाय झाला. पाचवा व्यवसाय आहे पोहा प्लांट. मित्रांनो, या सगळ्यांपेक्षा सगळ्यांचा बाप म्हणजे पोहा आहे. सर्वात जास्त डिमांड आहे पोहाला, कारण की प्रत्येक घरामध्ये महिन्याकाठी नाही म्हटलं तरी 2 किलो पोहा जातो कमीत कमी प्रत्येक घरामध्ये. तुम्ही विचार करा महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर तुम्ही हा प्लांट चालू केला तर फक्त यासाठी थोडी इन्व्हेस्टमेंट ह्या 4 प्लांटपेक्षा जास्त आहे. कमीत कमी तुम्हाला हा 7-8 लाखापासून 20 लाखापर्यंत हा प्रोजेक्ट तुम्ही चालू करू शकता. मित्रांनो, हे झाले 5 प्लांट कधीच न बंद होणारे, कधीच न बंद होणारे. आणि तुम्हाला इन्व्हेस्टमेंट पण मी सांगितली आहे. फक्त ही इन्व्हेस्टमेंट तुम्ही आता किती करायची हे तुमच्यावरती आहे. प्रोजेक्ट कुठला पण करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की फोन करा, जास्तीत जास्त माहिती घ्या आणि या 5 पैकी जो योग्य प्रॉडक्ट तुम्हाला वाटतोय, ज्याच्याकडचं तुमच्याकडे नॉलेज आहे, रॉ मटेरियल तुमच्याकडे अवेलेबल आहे, असा एक प्रोजेक्ट सिलेक्ट करून तुम्ही आम्हाला फोन करा. आम्ही तुम्हाला 100% सबसिडी करू, सॉरी आम्ही तुम्हाला सहकार्य करू. लोनपासनं तर प्रोडक्शन काढून देण्यापर्यंत, मार्केटिंग पण कशी करायची तोपर्यंत आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आणि आफ्टर सेल सर्व्हिस 100% आमची मिळते. कोऑपरेटिव्ह कंपनी आहे, कुठल्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन्स आणि सहकार्य तुम्हाला आमच्याकडनं मिळेल. उद्योजक मित्रांनो, आपण अनेक जिल्ह्यांमध्ये हे प्रोजेक्ट लावलेले आहेत. तुम्ही आमच्यापर्यंत या, माहिती घ्या. तुमचा थोडा एक पाऊल पुढे टाकल्यानंतर आम्ही तुम्हाला हे प्लांट डायरेक्ट प्लांटमध्ये नेऊन पण दाखवू, याचा डेमो तुम्हाला आमच्या फॅक्टरीमध्ये करून दाखवू आणि याचा प्रॉफिट रेशो सुद्धा तुम्हाला काढून दाखवू. अशा अनेक अनेक उद्योगांसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या मेल ID वरती मेल करा, कॉन्टॅक्ट करा. आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे पुणे, महाराष्ट्र, भोसरी MIDC. नमस्कार उद्योजक मित्रांनो.